एक मासा
हंडाभर रस्सा.
हंडाभर रसा, ह्यांनी खाल्ला तुम्ही बोंबलत बसा.
माझा विशाल
आहे कसा?
माझा विशाल नवरा एकदम झक्कास.
ह्यांना सासूबाई आहेत का तुमच्या? लय हसली सासू तुमची बाया. एक मासा
हंडाभर रस्सा.
हंडाभर रसा. स्वाती, एक मासा आणि हंडाभर रसा हा झाला कसा?
माझा विशाल एकदम झक्कास.
वा वा वा. काय नाव तुमचं?
वैष्णवी विनोद धनराज.
बर, पुढे.
विनोदराव गेले हॉटेलला, रुपये आणले 15. विनोदराव गेले हॉटेलला,
हॉटेलला जाऊन 15 रुपये घेऊन आले. हा बर, पुढे.
15 रुपयाची घेतली साडी, 15 रुपयाची घेतली साडी, नेसली आईच्या घरी. 15 रुपयाची घेतली साडी, मोडली आईच्या घरी. नेसली साडी, गेली धनरायांच्या घरी. सासूबाईंनी लावल्या कमरेला किल्ल्या, सासूबाईंनी लावल्या कमरेला किल्ल्या. उघडली खोली, खोलीत दार, दाराजवळ कपाट, कपाटाजवळ खाट, खाटेवर उशी, उशीवर ताट, ताटावर भात, भात माझ्या लाडक्या पुतण्या देऊसाठी खास. भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा सुंदर माझ्या दादा आणि ताईचा जोडा. पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या काठी मम्मी आणि पप्पा म्हणतात नाव घे पोरी. नाव कसलं तुपाचं? हळदी कुंकू वराड. हळदी कुंकू ठेवायला तुषार भाऊजींनी दिला चांदीचा तबक. हळदी कुंकू ठेवायला तुषार भाऊजींनी दिला चांदीचा तबक. तसेच त्याचबरोबर लाडक्या ननंद
यो हनी सिंग.
तसेच त्याचबरोबर लाडक्या ननंदबाईंनी दिली सुंदर अत्तरदानी सुबक. बाबांनी दिला जेवायला चंदनाचं पाट, बाबांनी दिला जेवायला चंदनाचं पाट. सासरेबुवांनी दिला जेवायला सोन्याचा ताट, सासरेबुवांनी दिला जेवायला सोन्याचा ताट. सासूबाईंनी भरला मोत्याचा घास, म्हणूनच विनोदरावांसाठी सोडली मी मायाची आस.
बया हा हनी सिंग. ए बासकी का पहाटे डुबुक डुबुक डुबुक. पण वहिनी तुमचा उखाणा रॅप तयार झाला होता अक्का, माहिती आहे का? किती शिक्षण झालंय?
माझं 10वी.
बया, हे पाठ करण्यापेक्षा 12वी काढली असती तर हा काय त्या नवऱ्याला मदत झाली असती ना. केवढं पाठ केलं त्यांनी बघितलं का? या माऊली.
कीर्ती अमोल धनराय.
मी Kranti Malegaokar.
चांदीच्या वाटीत पेरूची फोड, अमोल तर फारच गोड.
वा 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 वा. बोला.
भावना रोशन बनकर.
बनकर, पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर स्थापन केले राष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर स्थापन केले राष्ट्र. रोशन रावांचं नाव घेऊन तुम्हा सर्वांना करते जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. या. काय म्हणता माऊली, कशा आहात तुम्ही? तुम्ही पण होता काय की कार्यक्रमाला? नाही?
सौ स्वप्नाली तुषार ढेपे.
तुम्ही व्हॉट्सअपला पाठवता का हे सगळं? आवाज बारीक आहे हो. हा.
काय नाव?
हुलाला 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 हुलाला, तू है मेरी फॅक्टरी. हा हा.
व्हिडिओ बघते.
माझे रोज व्हिडिओ बघता? वा वा.
इन्स्टा.
फॉलो केलंय का? वा वा, नक्की फॉलो करा. Kranti Malegaokar माझं इन्स्टा आयडी आहे. बोर होत असेल तर नक्की फॉलो करा, तुम्हाला टाइमपास होईल.
व्हिडिओ बघते रोज, खूप हसते.
धन्यवाद. असंच हसत राहा माऊली. बोला.
10तून 10 गेले, उरले शून्य. तुषारराव माझ्या आयुष्यात आले, हे माझे पुण्य.
क्या बात आहे, वा. चला या माऊली, पुढे या.
Kaveri Prakash Gadgil.
Kaveri Prakash Gadgil. हा, साडी भारी आहे. हा,
Thank you.
हा, पुढं.
0 into 0 is equal to 0. Prakash is my hero.
हा, तुमचं झिरो इथं आलं लगेच. हा, या, बोला वहिनी.
स्वाती श्रावण पोटे.
स्वाती श्रावण पोटे.
अंगणात वृंदावन, वृंदावनात होती तुळस, श्रावण रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
या वहिनी साहेब, बोला की. जंगली रमी पे आओ ना महाराज.
नेहा प्रशांत जोगी. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, शेवटी प्रशांतला आहोच म्हणायचं.
बर बर बर. अहोंचा रुबाब लाखात एक.
सपना मारुती सोनटक.
सपना जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था एक है. तुम भी गाओ सपना. इकडे या.
नाव नाही येत.
मस्त.
इकडे जाऊ द्या.
तिकडं का जाऊ दे, तुम्हाला घ्यावं लागेल ना. डीजे बंद करा. हा, काही पण घ्या, एक दोन शिव्या द्या.
नाही येत.
काहीतरी लग्न झालंय ना, मग यायला पाहिजे की.
झालंय ना.
मी शिकवतो. सुटकेस में सुटकेस.
हिला पण येते.
मी सांगतो ना. हा, कोणी नाव ठेवलंय सपना?
आई वडिलांनी.
बदलायला सांगा, यायला पाहिजे तुम्हाला.
बघायला गेलते ना, पिक्चर बघायला गेलते.
जीता था जिसके लिए बया दिलवाले पिक्चर बघायला गेल्यावर वहिनी झाल्या त्या. आणि तुमचा अजय देवगण कुठं आहे?
नाही आले नाही आणखीन.
ते मॅच बघायला लागले 20-20. तुम्ही गेला की 20-20 पुन्हा अजून एकदा फायनल मॅच आहे आज. हा, सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारा उनका के.
उनका नवऱ्याचं नाव घ्या की उनका माझ्या महागच निघाल्या. हमारे उनका कहना, मारुती भाऊ का कहना. मारुती नाव आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, मला एवढंच येत आहे. मारुती जी का कहना,
मारुतीचे कहना.
हरदम फॅशन में रहना, हरदम फॅशन में रहना. वाटोळ झालं भावाचं. हा, तुमचा पण मेकअप छान झालाय.
प्रतीक्षा विशाल बावीसकर.
प्रतीक्षा
बावीस.
पुढं.
एक मासा.
एक मासा आहे कसा? हा, कापून खायचा कसा? हा, तळायचा का?
हंडाभर रसा.
ए थांब ए, पाक्या थांब की, एक माशावर आले. हा, एक मासा
हंडाभर रसा.
हंडाभर रसा, ह्यांनी खाल्ला तुम्ही बोंबलत बसा.
माझा विशाल
आहे कसा?
माझा विशाल नवरा एकदम झक्कास.
ह्यांना सासूबाई आहेत का तुमच्या? लय हसली सासू तुमची बाया. एक मासा
हंडाभर रसा.
हंडाभर रसा. स्वाती, एक मासा आणि हंडाभर रसा. हा, झाला कसा?
माझा विशाल एकदम झकास.
एक मासा जवळ मासा तळत नाही तुम्ही तवर मी काय दमणार नाही गड्या. जवळ त्या माशाचं कालवण होत नाही तुमच्या भाषेत. हा, एक मासा
हंडाभर रसा.
हंडाभर रसा. पुढं
माझा विशाल एकदम मस्त.
हे असं कसं असतं? हा, एक मासा, या माशाचं कालवणच झालं पाहिजे, तोवर थांबायचंच नाही. एक मासा
बस, मला येत नाही.
नाही ना वहिनी, तुम्हाला विशाल भाऊंची शपथ आहे, तुम्ही तो मासा फ्रायच करायचा. वहिनी बरोबर आहे की नाही? चुकीचं किती वेळ घेतले? 4 वेळा घेतलंय. एक मासा आणि हांडाभर रसा, पुढं तेवढं जमलं, पुढं काय? हा, एका बसा तुम्ही करावले, तुमच्या टायमाला येत नव्हतं. हा मामा ठाकूर, तुम्ही कशा लागले मध्येच? हा, एक मासा.
नाही घेत मला.
वहिनी शपथ दिली नवऱ्याची, घ्या. हा, एक मासा.
एक मासा हंडाभर रसा, माझा विशाल एकदम मस्त.
आता मी शिकवतो तुम्हाला. एक मासा
एक मासा हंडाभर रसा.
हंडाभर रसा, विशालरावांचं नाव घेते.
विशाल
ना राव म्हणा का पैसे पडतात का म्हणा की. हा, विशालरावांचं नाव घेते.
विशाल म्हणते रावणचं नाव घे.
विशाल म्हणते रावाचं नाव घेते काय? हा, एक मासा, त्या मासा आता पकडून गेला आतल्या आत. हा.
हा, मेला मासा. अरे देवा, तुमचा मासा तुम्हीच खावा. ते कॅमेरावाला बी वैतागलं, मासा किती वेळ चालतंय म्हणून. या.
श्रुती किरण गुडगे.
गुडघे. अरे देवा, गुडघ्याचाच प्रॉब्लेम त्यांना तहसीलदार केलाय माझा. गुडघे, बरं. हा, गुडघे वहिनी बोला.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, किरण रावांचं नाव घेते राखून तुमचा मान.
हा, असं असते जुळवायचं. एक मासा आणि हंडाभर रसा. या वहिनी एवढंच मासा खायला इथं. 1 2 3 4.